आता मात्र महायुती सरकारनं शरद पवारांचं देण्यात आलेलं नाव बदलून, मित्र हो नमस्कार, सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. होय, अजून निवडणुकीची तारीख घोषित नाही, निवडणूक आयोगानं तसं काही अजून अंदाजही दिलेला नाही, पण राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते म्हणजे इच्छुक नेते, भावी आमदार वगैरे जे काही गावोगाव फलक लागले आहेत ते सगळे जोरदार तयारीला लागले आहेत. त्यात शरद पवार यांनी महायुतीला घाम फोडलेला आहे. अहो, शरद पवार रोज एक बडा नेता फोडत आहे, त्यामुळं महायुती धास्तावलेली तर आहेच. या सगळ्या वातावरणात महायुती सरकारने शरद पवार यांचे नावच हटवण्याचा निर्णय घेतला आहे. हो, म्हणजे तसा अगदी GR देखील काढला आहे. ऐन निवडणुकीच्या हंगामात शरद पवार यांचं नाव कुठून जरी काढलं तरी चर्चा तर होणारच ना हो. हल्ली शरद पवार या नावालाच मोठं वलय आहे. हल्ली काय, तसं ते पूर्वीपासूनच आहे, पण यावेळेला ती जरा प्रभावानं वाढू लागलेलं आहे. काय झालं पहा, मुंबईच्या नायगाव इथली BDD चाळ आहे ना, ती चाळ तशी जुनी आणि प्रसिद्ध चाळ आहे. या चाळीला शरद पवार यांचं नाव देण्यात आलेलं होतं. शरद पवार नगर असं नामकरण करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नायगाव इथल्या चाळीला शरद पवार यांचं नाव नको अशी भूमिका स्थानिक नागरिकांची होती. नागरिकांच्या या भूमिकेची दखल घेत महायुती सरकारने शरद पवार यांचे नाव हटवले आहे. आता नायगाव BDD चाळीला म्हणजेच शरद पवार नगरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर BDD संकुल असं नाव देण्यात आलेलं आहे. अर्थात ही देखील एक चांगलीच गोष्ट घडलेली आहे. पण याबाबत आता हे नामांतरणाचा शासन निर्णय म्हणजे GR देखील जाहीर करण्यात आलेला आहे. या चाळीला शरद पवारांचे नाव देण्यासाठी जितेंद्र आव्हाडांचा पुढाकार होता. राज्याचे तत्कालीन गृहनिर्माण मंत्री आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात एक घोषणा केली होती. बघा, BDD चाळीच्या पुनर्विकासाचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न मिटल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी BDD चाळीतील डिलाईल रोड भागातील इमारतींना राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार नगर यांचे नाव दिले होते. म्हणजे असं नाव देण्यात आव्हाड यांनी, आणि हे विधानसभेमध्ये त्यांनी जाहीर केलेलं होतं. अर्थातच त्यानंतर मोठा वादही झाला होता. शरद पवार यांच्यासोबतच वरळीतील इमारतींना बाळासाहेब ठाकरे नगर आणि नायगावमधील इमारतींना माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचे नाव देण्याचा निर्णय आव्हाड यांनीच घेतलेला होता.
आता मात्र महायुती सरकारनं शरद पवारांचं देण्यात आलेलं नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिकांनी अर्थातच या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी नायगाव परिसर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला नवभाग असून नायगाव BDD चाळ परिसरात डॉक्टर आंबेडकर यांचे अनुयायी मोठ्या प्रमाणात राहत आहेत. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचं नाव देण्यात यावं, सामाजिकदृष्ट्या हे योग्य असेल अशी विनंती करण्यात आली होती. त्या अनुषंगानं नायगाव इथल्या BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पाचे नामांतर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याला अनुसरून शासनानं हा निर्णय घेतला असल्याचं या GRमध्ये म्हटलं आहे. अहो, शहरांची, रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याच्या घटना अलीकडे सतत होत आहेत. अहमदनगरचे अहिल्यानगर करण्याचं तर आता केंद्र सरकारनं त्याला मंजुरीही दिली आहे. धाराशिव, संभाजीनगर हे असे देखील विषय वर्षानुवर्षे चर्चेत राहिलेले. पण ऐन निवडणूक हंगामात शासनानं शरद पवार यांचं नाव हटवल्यामुळं चर्चा मात्र होऊ लागली आहे. मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल? जरूर कमेंट करा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.